नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत उडीद डाळीचे वडे आणि एकदम चमचमीत असं सांबर. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपले उडीद डाळीचे वडे किती छान दिसत आहेत. बाहेरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून तेवढेच मऊसूत पण आहेत. हे बघा, खायला पण ते खूप टेस्टी लागणार आहेत. चला तर मग बघूया आपण उडीद वडे कसे बनवायचे. उडीद वडे बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही आपल्याला 5 ते 5.5 तास छान भिजवत ठेवायची आहे पाण्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, आपली डाळीला 5 तास झालेले आहेत. आता ही डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. डाळ गाळणीने छान पाणी गाळून घ्यायचं आहे. पाणी जाऊ देऊ नका ह्याच्यामध्ये जास्त. पाणी न घालताच आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. पाणी न घातल्यामुळे थोडासा दळायला टाईम लागतो, पण मिक्सरचे चालू बंद करून तुम्ही दळली तर व्यवस्थित पेस्ट बनते ह्याची. त्यामध्ये मी एक 4-5 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ घालत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नुसतं मीठ टाकलं तरी पण चालेल. हे बघा, डाळ छान वाटली गेलेली आहे. मी पूर्ण डाळ इथे बारीक करून घेतलेली आहे. आणि डाळ सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे मित्रांनो ही. हे पीठ आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं छान हाताने फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ हलकं होत नाही तोपर्यंत ह्याला सारखं फेटत राहायचं आहे. हे बघा, मी यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही, पाणी घालायचं नाही दळताना जास्त. याच प्रोसेसला थोडासा टाईम लागतो, पण आपण जेवढी जास्त डाळ फेटली आपलं पीठ फेटलं जाईल तेवढे आपले वडे सॉफ्ट होतात. आतमध्ये पीठ कच्चं राहत नाही, आतमध्ये पण त्याला छान जाळी पडते वड्यांना. शक्य होईल तेवढं फेटून घ्यायचे हाताने. बघू शकता तुम्ही, आपलं पीठ फेटल्यानंतर त्याची क्वांटिटी आणखी वाढते, ते फुगलं जातं चांगलं आणि असं हलकं होतं. पाण्यात जरी टाकलं आपण तरी ते तरंगून वरती येतं. सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे ही उडीद वडे बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता, हे पीठ मी तुम्हाला पाण्यामध्ये टाकून दाखवते. फेटून झालेलं आहे. मी हे पीठ 15 मिनिटं छान फेटून घेतलेलं आहे. आपण पाण्यामध्ये जरी टाकलं नाही तरी पण तरंगून असं वरती येतं. बघू शकता, छान फेटलं. याच्यावरून कळतं आपल्याला आपलं पीठ व्यवस्थित फेटलं गेलं आहे की नाही. पीठ जर खाली गेलं बुडाला तर समजायचं अजून पीठ रेडी झालेलं नाही आहे, तर आणखी फेटायचं थोडंसं. आता आपलं पीठ पूर्ण रेडी आहे. आपण ह्याला 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सांबर बनवून घेऊया. सांबर बनवण्यासाठी मी इथे चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे.
एक कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण पेस्ट पण घेतले. त्यानंतर मी शेवग्याच्या शेंगा, त्यामध्येच मी एक बटाटा टाकून हे शिजवून घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे खडे मसाले टाकू शकता. हे बघा, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. हे छान परतू द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो मिक्स करणार आहोत. आपला कांदा थोडासा सॉफ्ट होत आहे तोपर्यंत आपण जी चिंच भिजवून घेतली होती ते पाणी आपण डाळीमध्ये ॲड करून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि यामध्येच मी आपले जे उकळलेले बटाटे होते ते पण घालणार आहे. त्याबरोबरच एक चुटकी मी हिंग टाकलेला आहे यामध्ये, हळद, जिरे, त्यानंतर लाल तिखट, सांबर मसाला पण टाकून घ्यायचा आहे यामध्येच थोडासा. सांबर मसाला आत्ता पण टाकायचा थोडासा आणि जेव्हा आपलं सांबर उकळलं जातं तेव्हा वरतून पण थोडंसं टाकायचा, त्याने टेस्ट पण छान येते आणि कलरही छान येतो सांबरला. तुम्ही बघू शकता मी इथे बटाटे पण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे छान पावभाजी मॅशरने छान मॅश करून घ्यायचं आहे. आपला कांदा, टोमॅटो आणि बटाट्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया. आता आपली जी शिजलेली डाळ आणि आपण त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे सांबरमध्ये. सांबर थोडंसं उकळलं की त्यामध्ये आपण एक अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत, मीठ, छान बारीक चिरलेली कोथिंबीर. कुठलंही पातळ भाजी बनवताना त्यामध्ये कधीही थंड पाणी घालायचं नाही आहे, पाणी नेहमी गरम करूनच टाकायचं आहे. त्याने भाजीची टेस्ट पण छान येते आणि भाजीला तरी पण छान येते. मागाशी सांगितल्याप्रमाणे मी यामध्ये थोडासा सांबर मसाला वरतून टाकलेला आहे, त्याने आपल्या सांबरची आणखी टेस्ट वाढते. आपलं सांबर इथे रेडी आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. हे बघा, मी त्यामध्ये थोडेसे जिरे टाकत आहेत आणि एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही गाजर वगैरे पण टाकू शकता, मी फक्त जिरे टाकलेले आहे इथे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण तर मी मगाशी डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करत होतो त्यावेळेस टाकलेले आहे. इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दोन प्रकारे वडे बनवायला शिकवणार आहे. पहिले तर आपण चहाची गाळणी असते त्याच्यावरती बनवणार आहे. त्यासाठी आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, गाळणीला पण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यावरती आपला हा पिठाचा गोळा ठेवून हलक्या हाताने त्याला पसरवायचं आहे थोडंसं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. आणि त्याला थोडंसं मध्ये छेद करायचं आहे. हे वडे टाकता पण व्यवस्थित येतात आणि गोल पण होतात एकदम छान.
एकदम आपण बाहेर खातो तसे गोल गोल गरगरीत आणि टाकायला पण आपल्याला सोपं जातं जरा. बघा तुम्ही बघू शकता. फक्त जेव्हा आपण वडे थापणार आहोत चाळणीवरती तेव्हा चाळणी पण आपली पिठामध्ये पाण्यामध्ये बुडून घ्यायची, सॉरी, आणि हाताला पण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. वडे तळताना जास्त मोठ्या गॅसवरती पण तळायचे नाहीत आणि एकदम कमी गॅसवरती पण तळायचे नाही, एकदम मध्यम गॅसवरती तळायचे आहेत. कारण आपण जर मोठ्या गॅसवरती तळले तर ते वडे आतमधून कच्चे राहतात आणि वरतून लाल होतात. आणि जास्त बारीक गॅसवरती तळले तर तेल पितात जास्त, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत. हे बघा, मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला हाताने बनवायचे वडे, पण ही पद्धत थोडीशी रिस्की आहे. जे पहिल्यांदा बनवत आहेत हाताने त्यांना चटका बसू शकतो, कारण आपलं तेल खूप गरम आहे, ते हातावरती उडू पण शकतं. हे बघा, मी तर सजेस्ट करेल की तुम्ही पहिलीच पद्धत वापरा. एकदम गाळणीने पण छान बनतात, गोल पण बनतात. हाताने बनवलेल्या वड्यांना गोल आकार येत नाही. हे बघा फ्रेंड्स, आपले वडे इथे रेडी झालेले आहेत. वरतून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट झालेले आहेत, एकदम जाळीसारखे. आणि आपलं चमचमीत असं सांबर, आंबट गोड तिखट सांबर पण इथे रेडी आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.